नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, प्रो कबड्डी पर्व 12 साठी सर्व संघांनी आपली कॅटेगरीनुसार खेळाडूंची लिस्ट जाहीर केली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण puneri paltan संघाने कोणत्या खेळाडूंना कोणत्या कॅटेगरीमध्ये ठेवलं आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, सदर कॅटेगरी मागील पर्वातील खेळाडूंची कामगिरी, मिळालेले गुण यानुसार दिली जाते. प्रो कबड्डी पर्व 10 विजेत्या puneri paltan संघाने यावेळी एक कॅटेगरीमध्ये कोणत्याही खेळाडूचा समावेश केला नाही. प्रो कबड्डी पर्व 10 विजेते puneri paltan संघाला विजेतेपद मिळवून देणारा कर्णधार Aslam Inamdar, डिफेन्सची भिंत म्हणून ओळखला जाणारा संकेत सावंत, खतरनाक डिफेंडर गौरव खत्री, सोबतच अभिनेश नादराजन, puneri paltan संघाची मराठमोळी रेड मशीन Pankaj Mohite, अष्टपैलू खेळाडू Mohit Goyat या खेळाडूंचा puneri paltan संघाने बी कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे. puneri paltan संघाने सी कॅटेगरीमध्ये समावेश केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: अमीर नौरोजी, अली हदी, मोहित कालेर, यम अमन, वैभव कांबळे, अमन, सौरव, विशाल, दादासो पुजारी, सत्यप्पा मती, तुषार आदावडे, आकाश शिंदे, अजित कुमार, आदित्य शिंदे, आर्यवर्धन नवळे, नितीन या खेळाडूंचा puneri paltan संघाने प्रो कबड्डी पर्व 12 साठी सी कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे. मंडळी, puneri paltan संघ यावेळी एक मजबूत संघ बांधणी करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.